योग्य वेळ केव्हा? आता सर योग्य वेळ जेव्हा शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्यांकडे शेतीला लावायला पैसा नाही, आता हीच तर योग्य वेळ आहे. जेव्हा शेतकरी अडचणीत असतो तेव्हा तो शेतकरी मागणी करतो की आमची कर्जमाफी करा. आता तुमची योग्य वेळ किती वर्षांनी येईल, या निवडणुकीच्या शेवटल्या महिन्यामध्ये तुमची योग्य वेळ येईल काही समजत नाही काय तर. त्याच्यामुळे ही योग्य वेळ आहे. आणि मग मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की योग्य वेळ करू, तर आता अतिशय शेतकरी अडचणी असल्यामुळे हीच कर्जमाफीसाठी योग्य वेळ आहे. त्याच्यामुळे राज्य शासनाने आताच कर्जमाफी केली पाहिजे. आमची परवाच्या दिवशी मिटिंग आहे, त्याबद्दल हा अवश्य चर्चा करू. पण असं कसं आहे, खरीप हंगाम येणार आहे हे सगळ्यांना माहीत आहे. युद्ध तर ठीक आहे, आता झालं चालू, आठ दिवस झाले. राज्य शासन, आम्ही अनेक वर्ष सरकारमध्ये होतो, याचं नियोजन वर्षभरापासून करावं लागतं. खताचं नियोजन व्यवस्थित जर वर्षभरापासून जर केलं तर अशा प्रकारच्या अडचणी येत नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये खताचा पुरवठा व्यवस्थित होतो. भावाचं नियंत्रण सुद्धा राज्य शासनाने करायला पाहिजे, त्याच्याकडे सुद्धा लक्ष नाही. मोठ्या प्रमाणात रासायनिक खताचे भाव वाढले. आणि बरं, अतिशय तीव्र भावना या हिंदी सक्तीच्या बाबतीत आहेत. त्याच्यामुळे राज्य शासन याचा अवश्य विचार करायला पाहिजे. आपण पाहिजे अनेक तज्ज्ञ आहेत, अनेक तज्ज्ञ मंडळी सुद्धा याच्या बाबतीत चिंता व्यक्त केली आहे की हिंदी भाषा त्या बाबतीत जो काही निर्णय राज्य शासनाने घेतलाय त्याचा त्यांनी फेरविचार करावा, अशा प्रकारची मोठ्या प्रमाणात राज्याच्या प्रत्येक भागात मागणी येत आहे. त्याच्यामुळे हिंदीच्या बाबतीत जी आक्रोश त्या निमित्तानं लोकांमध्ये आहे त्याच्या बाबतीत राज्य शासनाने लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे. शरद पवार साहेबांची साथ ज्या अनेकांनी सोडली, ते जेव्हा एकांतात आम्हाला भेटतात तेव्हा ते हेच सांगतात की एका विपरीत परिस्थितीत आम्हाला शरद पवार साहेबांची साथ सोडावी लागली, पण हा निर्णय आम्हाला एका वेगळ्या परिस्थितीमध्ये घ्यायला लावला नाही तर आम्ही शरद पवार साहेबांची साथ कधी सोडली नसती. त्याच्याबद्दल अनेकांनी खाजगीमध्ये खंत व्यक्त केला आहे, कारण की ओपनली करू शकत नाही, मग अनेकांच्या अडचणी आहेत.
धान खरेदीच्या मुदतवाढीसाठी
असे आणखी कोण असे असे आणखी कोण नेते आहेत ज्यांनी असं?
आता भास्कर जाधव साहेबांनी तर स्पष्टपणे सांगितलं की मी शरद पवार साहेबांची साथ सोडली ही अतिशय मोठी चूक केली. भास्कर जाधव साहेब आमच्या पक्षाचे अध्यक्ष होते, महाराष्ट्राचे अध्यक्ष होते. आणि मी जे सांगितलं की अशा पद्धतीच्या अनेक अनेक नेते जे आमच्यातले सोडून गेले, आमच्यापेक्षा ज्येष्ठ नेते अनेकांनी खाजगीमध्ये याच प्रकारची भावना ते सर्व व्यक्त करतात.
सव्वीस हजार
धान खरेदी अजून म्हणजे धान खरेदी
सव्वीस हजार शेतकरी प्रतीक्षेत आहेत खरेदी संदर्भात. धान उत्पादक शेतकरी आहे,
काय मला मी बाई
खरेदी बंद झालेली आहे.
बंद झाली आहे, सव्वीस हजार शेतकरी प्रतीक्षेत आहेत त्या संदर्भात.
अच्छा सव्वीस हजार शेतकऱ्यांचा धान अजून खरेदी करायचं बाकी आहे. मी त्याची डिटेल माहिती घेतली नाही, माहिती घेतल्यानंतर बोलील त्याच्या बाबतीत.